या दरबारामध्ये किमान सहा हजार प्रजा बसायच्या. त्या काळात लाईट माईक असा काही प्रकार नव्हता. जाणकारांच्या मतानुसार याच्यावरती बत्तीस फूट उंचाचं भव्य दिव्य छप्पर होतं. आणि समोरचं जे छत्र दिसतंय ना, या जागेवरती आपल्या छत्रपतींचं त्या काळातलं बत्तीस पण वजनाचं सुवर्ण असं सोन्याचं सिंहासन होतं. पण प्रामुख्याने ते सिंहासन काही पाहता येत नाही. याची ओळख राहावी म्हणून भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जलसिंग यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी ला ही पंचधातूची मेघडंबरी बसवण्यात आलेली आहे. या मेघडंबरीच्या आतील मूर्ती सहा जून दोन हजार नऊ मध्ये कोल्हापूरचे राजे युवराज छत्रपती श्री संभाजी महाराज यांनी या जागेवरती ती सहाशे किलोची मूर्ती बसवलेली आहे. या मूर्तीवरती हार मात्र रोज येतो सांगलीमधून शिवप्रतिष्ठान मंडळ. मंडळात सहा हजार कार्यकर्ते आहेत. दोन कार्यकर्ते रोज रायगडावरती येतात. सकाळी सात वाजता महाराजांना आंघोळी घालून पूजा करून हार घालून ते परतीचा मार्ग गाठतात. छत्तीस वर्ष ही परंपरा चालू आहे. याच्या खाली ज्या तीन खिडक्या आहेत, या खिडक्यांच्या आतमध्ये एक चौकोनी आकारचा दगड आहे, जिथे आपल्या राजाचं पूर्वीपारचं बत्तीस पणाचं सुवर्ण सोन्याचं सिंहासन ठेवण्याची जागा होती. परंतु ते सिंहासन कोणी नेलं त्याच्यावरती आज वाद निर्माण आहे. परंतु त्याची जागेचं दर्शन पहिल्यांदा घेता येत होतं, आता सध्या जवळ जाता येत नाही. पण त्या सिंहासनाचं वजन तरी काय, एक मण म्हणजे चाळीस किलो असं रत्न जडित बाराशे ऐंशी किलो वजनाचं सुवर्ण सोन्याचं सिंहासन इथे होतं. हे वीट बांधकाम पेशवे काळातलं असताना महाराजांच्या कारकिर्दीमध्ये इकडे बावीस आणि इकडे अकरा अशा टोटल तेहतीस खुर्च्या या रायगडाच्या व्यासपीठावरती होत्या. मग व्यासपीठावरती बसलं कोण जायचं? औसाहेब, महाराजांचं मंत्री महोदय, राण्या आणि महाराजांचे दोन चिरंजीव संभाजी महाराज, राजाराम राजे असे या व्यासपीठावरती बसले असताना जाणकारांची मत आहेत की या ठिकाणी दुतर्फी बांधकाम आणि इथं बत्तीस फूट उंचाचा छप्पर आणि समोरचा गेट तो म्हणजे नगारखाना. या दोनशे फुटाच्या अंतरामध्ये शिवकाळामध्ये ती सहा हजार प्रजा आणि त्या लखलखत्या मशालीच्या उजेडामध्ये ते बत्तीस मणाचं सुवर्ण सोन्याचं सिंहासन कसं डौलाने सोजलेलं दिसत असेल बघा, विचार करू शकतो का? छत्रपतींच्या राज्याभिषेकाला एक इंग्रज आला होता, त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेटर. त्याने आपल्या स्वतःच्या रोजनिशीमध्ये मात्र या रायगडाचा राज्याभिषेक सोहळ्याचं वर्णन लिहिलं होतं आणि त्याच्यानुसार आपण अभ्यास केला जातो. त्या राज्याभिषेकाची तारीख होती शालिवान शके पंधराशे शहाण्णव, आनंद नामे सव्वासरे, वार होता शनिवार, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. छत्रपती शिवाजी महाराज पहाटे चार वाजता उठले. रायगडावरच्या कोणत्याही दैवताला महाराज विसरले नव्हते. महाराजांनी सकाळी पहाटे चार वाजता या राज राज सदरेवरती आले आणि सदरेवरती येतात आपल्या अंगावरती व्हाईट सदरा, डोक्यावरती झिरे टोप, गळ्यामध्ये कवड्याच्या माळा, कपाळी चंद्रकोर शोभून दिसत होती. डाव्या हातामध्ये ती भवानी तलवार. महाराज या सदरेतून इथून निघाले. त्या नगारखान्याच्या समोर आवाढव्य चार पाच हत्तींची अंबारी सजवली होती. छत्रपती त्या अंबारीमध्ये बसले, जगदीश्वराच्या दर्शनास गेले, आई भवानी देवीला साकडं घातलं, गडाची गडदेवता शिरकाई मातेची पूजा केली आणि पुन्हा छत्रपती या रायगडावरती व्यासपीठावर आले. इथल्या प्रत्येक मावळ्याने डोक्यातले भगवे फेटे काढले. छत्रपतींना पहिल्यांदा मानाचा मुजरा घातला गेला. महाराज तो मुजरा स्वीकारून सिंहासनाच्या पहिल्या पायरीला पोहोचले आणि भरलेल्या अंतःकरणातून, भरलेल्या हृदयातून त्याने आपल्या राजाकडे पाहिलं, त्या सिंहासनाकडे पाहिलं आपल्या राजांनी.
ज्या वेळेला त्या सिंहासनाकडे पाहता सिंहासनाच्या बाजूला उजव्या हातावरती आऊसाहेब बसले होते. मातेकडे पाहून आनंदाचे अश्रू नजरेमध्ये डोळ्याने दिसत होते, पण आनंदाच्या सोळा डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू का होते त्याचं कारण पण तसं होतं. राज सिंहासनाच्या पहिल्या पायरी नतमस्तक होऊन आऊसाहेबांना म्हणतात, ही सिंहासनाची पहिली पायरी स्वराज्यासाठी सोडली. आऊसाहेब स्वराज्याची दुसरी पायरी चढतोय, आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचं असं म्हणणार माझा ताना कुठे दिसत नाही. नुकतेच नेसरीच्या किनाऱ्यावर प्रतापराव गुजर राज लाख मेले तरी चालतील पण त्या लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असे म्हणणारे बाजीप्रभू असंख्य वीर महाराजांना या प्रत्येक पायरीवरती आठवत होते. लटलट्या पायाने राजे सिंहासनाकडे गेले. आऊसाहेबांना मुजरा केला, नतमस्तक झाले. राजे सिंहासनाकडे निघाले. काशीच्या गागाभट्टाने छत्र प्रकट केलं, हातामध्ये विष्णूची मूर्ती दिली. साता समुद्रांच्या घडांना अभिषेक झाला. एक हजार मोहरा उधळल्या आणि सिंहासनाच्या पाठीमागून एका गुलजुबदारानं ललकारी दिली. मी ललकारी देतो, तुम्ही पाठीमागून मोठ्याने जय म्हणायचे की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की आणि इथेच महाराजांचा तीनशे अठ्ठेचाळीसवा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला.
जय.
ते हेच रायगडाचं व्यासपीठ आणि हेच ते रायगडाचं राज्याभिषेक सोहळ्याचं ठिकाण. राजाच्या राज्याभिषेकाच्या पोस्टरमध्ये इंग्रज वकील पाहिला, त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेटन. हा चौऱ्याहत्तर साली चालत आला होता. डाव्या कोपऱ्यामध्ये इथे उभा होऊन डोक्यातली व्हाईट कॅप काढून छत्रपतींना मुजरा करून प्रश्न विचारतो का मी दोन पायाचा माणूस रायगड चढता एवढा दमचाक झालो.